नमस्कार, Nitin Vastr Niketan Tulshibag Pune, पुन्हा तुमचं स्वागत आहे. सध्या आपल्या इथं मान्सून सेल झाला सुरू झालेला आहे आणि छान रिस्पॉन्स आहे, लक्षात घ्या. आणि एकच आमच्याकडनं हे होत आहे की तुम्ही छान रिस्पॉन्स देताय पण आम्हालाच हँडल होत नाही, लक्षात घ्या. त्याच्यामुळे तुम्हाला थोडं वेटिंग करायला लागतं, त्याच्याबद्दल क्षमा मागतो. कारण खरंच आम्हाला म्हणजे खूप जास्त रिस्पॉन्स दिल्यामुळे थोडं तुम्हाला वेटिंग खरंच करावं लागत आहे, त्यामुळे परत एकदा क्षमा मागतो. आणि अशाच प्रकारची आपण एक छान नवीन व्हरायटी घेऊन आलो जी की प्रॉपर टिश्यू Kanchipuram असणार आहे. ही साडी सगळ्याला हवी असते पण कमी रेंजमध्ये, मन मेन म्हणजे प्युअर सिल्क. असेच आपण Kanchipuram tissue जे की ब्रायडल वेडिंगसाठी, लग्नासाठी ही साडी कंपल्सरी चालते. पण आजकाल हे आईसाठी, आपल्या बहिणीसाठी वगैरे आणि घरातल्या जवळच्या व्यक्तीसाठी सध्या ट्रेंड आहे, बिनधास्त घ्या. आणि मेन म्हणजे फायद्यामध्ये असणार ही साडी. तुम्हाला एक एक पॅटर्न दाखवतो. हे बघा, आता ही असणार आहे, ही असणार आहे प्युअर नल्ली सिल्क. ही प्रॉपर नल्ली सिल्कचं डिझाईन आहे. आता ह्या साडीची मार्केट प्राइस किंवा माझ्या दुकानामध्ये पण तुम्हाला पंधरा ते सोळा हजार रुपये रेट बसतो, पण सध्या तुम्हाला ही ऑफरमध्ये बारा हजार नऊशे रुपयाला बसेल. प्युअर Kanchipuram, लक्षात घ्या, बारा हजार नऊशे रुपयाला. यात व्हरायटी टू मच आहे, फक्त प्रत्येक सिंगल सिंगल पीस येणार आहे. आता हो का, त्याच्यामध्येच हे मरून कलर सध्या खूप फॅशन आहे मरून कलरची, पण कंचीच आहे. चौदा पंधरा हजाराची रेंज आहे, बारा हजार नऊशे रुपयाला बसेल तुम्हाला ऑफर प्राइस मध्ये. सध्या लग्न कुणाचं ठरतंय आणि ठरायचे आणि लग्नाचा बस्ता बांधायचा आहे त्यांच्यासाठी हे मस्त कलेक्शन असणार आहे. आता ही प्युअर टिश्यू Kanchipuram, सुंदर व्हरायटी आहे बघा हे. आणि तुम्हाला कलर्स पण दाखवतो बाकीचे पण, एक एक मला जे आवडते ते दाखवतो. हे बघा, ही प्युअर कंची टिश्यूपुरम म्हणजे प्रॉपर सिल्क असणार आहे ही कंची मधली. तो झाला, हा झाला. आता ह्याची मार्केट प्राइस तुम्हाला कमीत कमी बारा ते पंधरा हजार रुपये. आता ही प्युअर टिश्यू आहे बघा, लाईट वेट येते आणि छान आहे, मस्त साडी बघा, मस्त साडी आहे. आणि सध्या ऑफर प्राइस आहेत ना, त्या ऑफर प्राइसचा खरंच तुम्ही सगळ्यांनी फायदा घ्या. आणि ज्यांना टिश्यू ब्रायडल वेडिंग कलेक्शन घ्यायचे कंचीचं, त्यांनी आपल्या शॉपला नक्की व्हिजिट करा. आता ह्या साडीची मार्केट प्राइस किंवा माझ्या दुकानामध्ये तुम्हाला चौदा ते पंधरा हजार रुपयाला बघायला भेटते एरवी, पण आता सध्या ऑफर प्राइस मध्ये ही फक्त तुम्हाला नऊ हजार पाचशे रुपयाला बघायला भेटणार आहे. खरं सांगतो, ही साडी तुम्हाला नऊ हजार पाचशे रुपयाला एरवी तुम्ही कधी पण या पंधरा चौदा हजार रुपये रेट आहेत. आता ही पण साडी चौदा पंधरा हजाराची आहे पण नऊ हजार पाचशे. आता ही पण चौदा पंधरा हजाराची आहे, नऊ हजार पाचशे. आणि बाकीचे कलर पण दाखवतो तुम्हाला, वेगवेगळ्या रेंज आहेत, लक्षात घ्या, याच्यामध्ये वेगवेगळ्या रेंजच्या पण आहेत. मस्त साड्या आहेत, मस्त. ज्यांना हवे त्यांनी फास्ट या. लिमिटेड एडिशन असतं हे जे असतं ना, हे म्हणजे single single double double piece असतात. छान व्हरायटी आहे आणि मस्त आहे. आता हो का, हे लव्हेंडर कलर, ज्यांना लाईट वगैरे कलर घ्यायचा आहे त्यांच्यासाठी हे कलेक्शन असणार आहे. हे पण टिश्यू Kanchipuram आहे. आता ह्याची प्राइस आहे सतरा हजार अठरा हजार, पण आपल्या ऑफरमध्ये तुम्हाला बारा हजार नऊशेला बसणार आहे. ज्यांना हवे त्यांनी फास्ट या, लिमिटेड स्टॉक आहे आणि छान मस्त कलेक्शन असणार आहे प्युअर सिल्क कंची मध्ये. हे बघा ही साडी काय सुंदर साडी आहे बघा, आणि प्रॉपर सिल्क एक्सक्लुझिव्ह म्हणलं तरी चालतं.
हे बघा ही साडी ज्यांना हवी आहे त्यांनी फास्ट या. लिमिटेड एडिशन असतं ह्या ब्रायडल कलेक्शनचं. एक एक सिंगल सिंगल पीस तुम्हाला नक्की फायद्यामध्ये मिळतील. व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा आणि परत एकदा माफी मागतो सगळ्यांची की आम्हाला थोडं तुम्ही छान रिस्पॉन्स दिल्यामुळं फक्त आमचं तुम्हाला वेटिंग करायला लागतं त्यासाठी की साड्या घेण्यासाठी. त्याच्यामुळे तुम्हाला पण एक लक्षात घ्या, तुम्ही वेटिंग केल्यामुळं तुम्हाला छान साड्या शंभर टक्के मिळतील आणि फायद्यामध्ये मिळतील, एवढी आपण गॅरंटी देऊन सांगतो तुम्हाला सगळ्या आपल्या इंस्टाग्रामच्या बहिणीला किंवा आपलं जे मेन कस्टमर आहे त्यांना. एवढंच फक्त व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा आणि थोडं थांबावं लागत असेल तर नक्की थांबा, पण छान साड्या मिळतील त्या पण ऑफर प्राईसमध्ये.